तर पवारांनी ही सगळी माहिती दिलेली आहे, त्यानुसार मराठवाड्यामध्ये जर काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी झाली तर परिस्थिती काय असेल यावर एक नजर टाकूयात. औरंगाबाद जिल्हा परिषदेमध्ये 16 काँग्रेसच्या, 3 राष्ट्रवादीच्या, एकूण 19 होत आहेत. आघाडीची सत्ता या ठिकाणी अशक्य आहे. एकूण जागा 62 आहेत औरंगाबाद जिल्हा परिषदेमध्ये. जालन्यामध्ये एकूण जागा आहेत 56. आघाडीची शक्यता इथे देखील सत्ता अशक्य आहे इथे, कारण फक्त 18 जागा होत आहेत आघाडीच्या मिळून. परभणीमध्ये 54 जागा आहेत जिल्हा परिषदेच्या, त्या ठिकाणी 30 जागा होत आहेत काँग्रेस राष्ट्रवादी मिळून, आघाडीला स्पष्ट बहुमत. हिंगोलीमध्ये 52 जागा आहेत जिल्हा परिषदेच्या आणि काँग्रेस राष्ट्रवादी मिळून 24 होत आहेत आणि या ठिकाणी ही आघाडीला स्पष्ट बहुमत आहे. बीड जिल्ह्यामध्ये आघाडीला स्पष्ट बहुमत आहे, 60 जागा आहेत एकूण, त्यापैकी 28 जागा आहेत काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे. त्यामुळे मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी सत्ता शक्य आहे तर काही ठिकाणी अशक्य आहे. नांदेड जिल्हा परिषदेमध्ये आघाडीला स्पष्ट बहुमत आहे, 63 एकूण जागा आहेत, त्यापैकी 38 जागा आहेत आघाडीकडे. उस्मानाबादमध्ये 55 जागा आहेत, आघाडीला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे कारण दोघांच्या मिळून 39 जागा होतात. लातूरमध्ये 58 जागा आहेत, आघाडीला स्पष्ट सत्ता मिळणं अशक्य आहे कारण फक्त यांच्याकडे 20 जागा आहेत.